नमस्कार, आज आपण मागच्या हुकांचं वन टक्स ब्लाऊजचं कटिंग शिकणार आहोत. ह्या ब्लाऊजच्या कटिंगची पद्धत खूप सोपी आहे. पॅटर्न मधला किचकटपणा सगळा काढून टाकलेला आहे. यात आज आपण फक्त पुढच्या भागाचं कटिंग शिकणार आहोत. मागच्या भागाचं कटिंग आपण मागील व्हिडिओत शिकलेला आहोत, त्याची लिंक पण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपल्याला फक्त पुढच्या भागाचं कटिंग करायचं आहे आणि ज्यावेळेस आपल्याला हे पुढच्या भागाचं कटिंग कपड्यावर करायचं त्यावेळेस आपल्याला घडीच्या भागावर करायचं आहे. त्यामुळे इथे पेपरला घडी घेतलेली आहे, म्हणजे तुम्हाला कटिंग करताना चूक व्हायला नको. तुम्ही पण पॅटर्न बनवताना घडीच्याच पेपरवर करा, म्हणजे कपड्यावर कटिंग करताना तुमचं कुठेही चूक होणार नाही. आता सुरुवातीला आपण खालच्या बाजूकडनं आधी एक इंच अंतर सोडून देणार आहोत. आता तुमची छातीचा क-, आकार गोलवा जास्त मोठा असेल तर तुम्ही हे एक इंच ऐवजी दीड ते दोन इंच अंतर सोडू शकता. आज आपण हे चौतीस छातीच्या मापाचं पॅटर्न बनवतो आहोत. हे अंतर सोडून दिलं. त्यानंतर आपण इथे घेणार ब्लाऊजची उंची. ब्लाऊजची उंची अधिक एक इंच शिलाई मार्जिन. ब्लाऊजची उंची तेरा इंच आहे, एक इंच ऍड केलं चौदा इंच. इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही ब्लाऊजची उंची घेऊ शकता. त्यानंतर इथे शोल्डर घ्यायचा आहे सव्वा पाच इंच. सगळी मापं चार्टनुसार घ्यायची आहे आणि मुंढा घ्यायचा आहे साडेपाच इंच. सगळी मापांचे आपण चार्ट अपलोड केलेले आहेत, त्यानुसारच सगळी मापं टाकायची आहे. कॅल्क्युलेशन पॅटर्न मध्ये कुठेही नाहीये, म्हणजे शाळा न शिकलेल्या ताईंना पण पॅटर्न कटिंग करता येईल अशी आपली सोपी पद्धत आहे. त्यानंतर इथे घ्यायचा आहे आपल्याला छातीचा चौथा भाग. आता चौतीस छातीचा आहे, छातीचा चौथा भाग आला साडेआठ इंच आणि यात आपण दोन इंच शिलाई मार्जिन ऍड करणार. हे अंतर पट्टीने जोडून घेऊया. ह्या पॅटर्न मध्ये कमर घेराचं अंतर घ्यायचं नाहीये, सरळ खाली पट्टीने जोडून घ्यायचं. काय होतं, कमर घेराचं जर अंतर टाकलं तर आपल्याला फिटिंग मध्ये कपडा कमी शिल्लक राहतो. तसं होऊ नये यामुळे आपल्याला हे कमर घेराचं अंतर घ्यायचं नाही. कमर घेर भरपूर कमी जरी असेल, बारीक असेल तरी सुद्धा अंतर टाकायचं नाहीये. इथे आता फक्त पुढच्या भागाचं पॅटर्न बनवतोय, त्यामुळे फक्त पुढच्या मुंड्याचा आकार आपल्याला द्यायचा आहे. इकडे एक इंचाचं मार्किंग केलं, इकडे एक इंचाचं मार्किंग केलं. आता हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचं आपण मध्य करणार आणि मध्यापासून पाव इंच मध्ये घेऊन हे पॉइंट मॅच करत आपण पुढच्या मुंड्याचा हा गोलाकार देणार आहोत. मुंड्याला आकार देण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. त्यानंतर आपण इथे घेणार गळाखोली. गळाखोली घेणार अडीच इंच. तयार शोल्डरची पट्टी जर छोटी हवी असेल तर गळाखोलीचं अंतर मोठं करा, पट्टी जर छोट मोठी हवी असेल तर गळाखोलीचं अंतर कमी, मोठी तर हे अंतर कमी, छोटी तर हे अंतर जास्त, हे लक्षात ठेवा. मात्र शोल्डरच्या अंतरात काहीही बदल करायचा नाहीये. जे शोल्डर टाकले आपण हेच माप इथे आपल्याला घ्यायचंय. त्यानंतर आपल्याला घ्यायची पुढची गळ्याची उंची. गळ्याची उंची अर्धे का अर्धा इंच शिलाई मार्जिन. साडेपाच इंचाचा गळा आहे, अर्धा इंच ऍड केलं सहा इंच. हा बॉक्स तयार करून घेऊया.
आणि इथे कोपऱ्यात गळ्याला आकार देऊया. ह्या पॉइंट पासून आपल्याला घ्यायचा आहे छातीचा दहावा भाग. टक्ससाठी आपल्याला हे मार्किंग करायचं आहे. आता हे चौतीस छातीचं आहे, त्यामुळे आपल्याला इथे छातीचा दहावा भागाला साडेतीन इंच आणि उभा टक्स आपण घेणार आहोत साडेचार इंचाचा. हे तुम्ही ब्लाऊज कफ टाकून पण बनवू शकता, पॅडडमध्ये पण हे ब्लाऊज दिस चांगलं दिसतं. घागऱ्यासाठी वगैरे तुम्ही ह्या ब्लाऊजचा वापर करू शकता. इकडच्या बाजूला सव्वा इंचाचं मार्किंग केलं, इकडच्या बाजूला सव्वा इंचाचं मार्किंग केलं. हे ब्लाऊज शिवायला वेळ पण कमी लागतो. कटिंगची पण पद्धत सोपी आहे आणि शिवणाची पद्धत पण सोपी कर आहे. हे झालं टक्सचं मार्किंग. आता हा टक्स इकडच्या बाजूला जोडून घ्यायचा आणि फिटिंगकडे पण जोडायचा, जेणेकरून ज्यावेळेस आपण ब्लाऊजचं फिटिंग करतो मागचा भाग पुढचा भाग हा तंतोतंत मॅच झाला पाहिजे, कारण हे वाढवलेलं अंतर आपण फक्त पुढच्या भागात आहे, मागच्या भागात नाही. त्यामुळे फिटिंग करताना हा भाग खालीवर होऊ नये, त्यामुळे आपल्याला हा टक्स इथे ह्या बाजूला जोडून घ्यायचा आहे. आणि फिटिंगला कपडा कमी पडू नये त्यासाठी आपल्याला इकडे फिटिंगच्या बाजूला दीड इंच कपडा अजून वाढून घ्यायचा आहे. दोन इंच वाढून घेतलंच तरी चालेल, दीड ते दोन इंच अंतर आपल्याला वाढून घ्यायचं आहे आणि मुंढ्यातून तिरकस हे अंतर जोडून घ्यायचं आहे. आता याचं कटिंग करून घेऊया आणि आज आपण याला बाहीचं कटिंग पण शिकूया. कपड्यावर ठेवायचं कसं, घडीच्या बाजू कोणत्या बाजूला आली पाहिजे हे सगळं समजावून सांगते. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. पॅटर्नची ही अगदी सोपी पद्धत आहे. शिवण पण सोपं आहे या ब्लाऊजचं आणि कटिंग पण सोपं आहे. शिवणाला वेळ पण याला कमी लागतो. शिवल्यानंतर हा ब्लाऊज अंगामध्ये खूप सुंदर बसतो. गळ्याचा आकार कापून घेऊया. हे झालं आपलं पॅटर्न तयार. आता आपण बाहीचं कटिंग शिकूया आणि मग कपड्यावर ठेवायचं कसं हे बघूया. इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे, घडी माझ्या बाजूला आहे. कधी पण बाहीचं पॅटर्न बनवताना घडी आपल्या बाजूकडे ठेवा, म्हणजे तुम्हाला पॅटर्न बनवणं सोपं जाणार आहे. घडीच्या बाजूला आपल्याला घ्यायचं आहे बाही लांबी किंवा बाही उंची, जे तुम्ही म्हणत असाल ते. बाही लांबी अधिक एक इंच शिलाई मार्जिन. अस्तरचं ब्लाऊज असेल तर एक इंच ॲड करा, बिना अस्तरचं ब्लाऊज असेल तर दोन इंच किंवा दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. आता सहा इंचाची बाही आहे, एक इंच शिलाई मार्जिन ॲड केलं. त्यानंतर इथे घ्यायचं आहे आपल्याला छातीचा चौथा भाग. आता हे चौतीस छातीचा आहे, त्यामुळे छातीचा चौथा भाग आला साडेआठ इंच. हा इथे बॉक्स तयार करून घेऊया. ज्या ठिकाणी आपण हा छातीचा चौथा भाग घेतलेला आहे त्या अंतराचा मध्य करायचा. आता मध्य म्हणजे तुम्ही टेप दुमटून घ्या, तुम्हाला मध्य मिळून जातं. आणि हा बॉक्स आपल्याला बनवायचा आहे तीन इंचाचा.
आता हा जो बाहीचा बॉक्स आहे हा बाहीचा आकार देण्यासाठी आपण बनवतो आहोत. ह्या बॉक्सवरून तुमच्या बाहीचं फिटिंग परफेक्ट होत असतं, त्यामुळे प्रत्येक बाहीच्या लांबीनुसार ह्या बॉक्सची उंची बदलत असते. आता हे जे तीन इंचाचं अंतर घेतले त्याचे समान तीन भाग केले, मग एक इंचावर एक मार्किंग केलं, दुसऱ्या इंचावर एक मार्किंग, हे तिसऱ्या इंचावर एक मार्किंग आलं. फिटिंगच्या बाजूकडनं दीड इंचावर मार्किंग केलं, घडीच्या बाजूकडनं दीड इंचावर मार्किंग केलं. आता हे सगळे पॉईंट आकार देण्यासाठी आपण केलेले आहे, जेणेकरून बाही जोडताना कुठेही कमी जास्त होणार नाही आणि फिटिंग व्यवस्थित येईल. आता आकार देताना आपल्याला हे पॉईंट मॅच करायचे आहेत. आता हा जो मी बाहेरून आकार दिलेला आहे ही बाजू ब्लाऊजला आपल्याला मागच्या बाजूला जोडायची आहे आणि हा जो खोलगट आकार दिलेला आहे ही बाजू आपल्याला ब्लाऊजला पुढच्या बाजूला जोडायची आहे. त्यानंतर खालच्या बाजूला आपल्याला पूर्ण दंडघेराच्या निम्म अधिक शिलाई मार्जिन ऍड करायचं आहे. आता पूर्ण दंडघेर आहे दहा इंच, त्याच्या निम्म अंतर आलं पाच इंच आणि त्यात दोन इंच शिलाई मार्जिन ऍड केलं सात इंच. आता पूर्ण दंडघेर हे बघा दहा इंच आलं, त्याचं निम्म अंतर जर ताईंना येत नसेल तर दहा इंचावर तुम्ही टेप दुमटून घ्या, तुम्हाला अंतर मिळतं. हे बघा दहा इंचावर दुमटल्यानंतर आपल्याला पाच इंच हा निम्म अंतर मिळतंय. टेपवर तुम्हाला सगळं निम्म अंतर वगैरे करता येतं. चौथा भाग, तिसरा भाग, दहावा भाग हे सगळं तुम्हाला टेप दुमटून हे सगळी मापं काढता येतात. आता याचं कटिंग करून घेऊया. सुरुवातीला हा बाहेरचा आकार कापताना दोन्ही घडीचा पेपर कट करून घ्यायचा आपल्याला. त्यानंतर बाही उघडून घ्यायची आहे आणि फक्त एका बाजूलाच हा आकार कट करायचा. आणि हा जो खोलगट आकार आहे ज्यावेळेस आपला ब्लाऊज ब्लाऊजला जोडतो त्यावेळेस पुढच्या बाजूला जोडायचा. बाही ओढायची वगैरे कुठे पण नाही, एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत अलगद बाहीचं शिवण करायचं आहे. बाही जोडताना तुम्हाला कुठेही कमी किंवा जास्त होणार नाही. आता आपण पुढच्या भागाचं बघूया. पुढच्या भागाचं जे कटिंग आपण बघ-, बघितलेलं आहे ते अशा पद्धतीचं आपण बघितलेलं आहे. मग ज्यावेळेस आपल्याला हे पॅटर्न कपड्यावर ठेवायचं आहे, कपड्यावर ठेवताना ही घडीला ठेवायची आहे बाजू, कपड्यावर ठेवताना ही बाजू घडीला हे अशा पद्धतीने ठेवायचं आहे. कटिंग करताना इकडे घडी आली पाहिजे. आणि मागचे जे भाग आहे ते तुम्ही सुट्ट्या पदरांमध्ये कट केलं तरी चालणार आहे, कारण मागच्या बाजूला आपल्याला काच बटन पट्टी लावायची आहे. सेम अशाच पद्धतीने ही बाही ब्लाऊजचं कटिंग करा. याला अजून तुमच्या आवडीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्ही बाह्या लावून हे ब्लाऊज शिवू शकता. यानुसार ब्लाऊजचं कटिंग करा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. आणि अजून तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट करा. धन्यवाद.